नमस्कार मित्रांनो, मी शार्दूल घेऊन आलोय तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ. मित्रांनो, मी तुम्हाला आज एका अशा खेळाडूबद्दल सांगणार आहे ज्याला भारतीय क्रिकेटचा डॉन ब्रॅडमॅन म्हणलं गेलं आहे. त्या खेळाडूचं नाव आहे भाऊसाहेब निंबाळकर. भाऊसाहेब निंबाळकरांना डॉन ब्रॅड याच्यासाठी म्हटलं गेलं की त्यांनी सर डॉन ब्रॅडमॅन यांची चारशे त्रेपन्न धावाची इनिंगच्या रेकॉर्ड मोडण्याच्या अगदी जवळ आले होते. चारशे सत्या सत्तेचाळीस रनावरती ते not out होते. ही इनिंग बघून समोरचा प्रतिस्पर्धी संघ हा अक्षरशः मैदानातून पळून गेला होता. त्यामुळं हा रेकॉर्ड थोडक्या रनासाठी भाऊसाहेब निंबाळकरांकडून हुक रेकॉर्ड हुकला होता. आणि या इनिंग नंतर स्वतः डॉन ब्रॅडमॅनने एक तार पाठवून भाऊ भाऊसाहेब निंबाळकरांचं कौतुक केलं होतं. तर हे मित्रांनो, माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच काही माहिती घेऊन क्रिकेटची. तोपर्यंत धन्यवाद.